शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे आधुनिक औरंगजेब आहेत असं म्हणत उद्धव ठाकरेंची औरंगजेबाशी तुलना केली आहे. शेवटच्या दिवसात बाळासाहेबांना त्रास दिला, तसंच सत्तेसाठी भावाचा काटा काढला आणि बाळासाहेबांच्या दुश्मनांशी हात मिळवला, बाळासाहेबांची वैचारिक संपत्ती सोडून इतर संपत्तीत दावा केला असे आरोप करत यावेळी नरेश म्हस्के यांनी ठाकरेंना लक्ष्य केलं. दरम्यान नरेश म्हस्के मूर्ख माणूस असल्याचं प्रत्युत्तर यावर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी दिलंय.
या आधुनिक जगातले औरंगजेब आहेत. ज्या पद्धतीने औरंगजेबाने आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना त्रास दिला हे नेहमी राज ठाकरे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या विचारांची प्रॉपर्टी नाही घेतली, तर त्यांनी आपल्या सख्या भावांना प्रॉपर्टी करता त्रास दिला आणि ते वाद कोर्टापर्यंत गेले हो. शेवटच्या दिवसांमध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचे जे दुश्मन आहेत त्यांच्याशी हातमिळवणी केली हो.
नाही नाही ते नरेश म्हस्केला अक्कल आहे का काही? उद्धव साहेब कुठे, हा कुठे? उद्धव साहेबांकडे चा चकरा मारत होता आणि काही बोलायला लागला तो, म्हणून तो मा माणूस तो विचित्र आहे, म्हणून त्याच्याबद्दल काही बोलत नाही. त्यांनी सरळ उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलणं बंद करावं अशी माझी भूमिका आहे.